आज शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांचा उत्साह वाढविण्याच्या हेतूने पंचायत समिती गटसाधन केंद्रातर्फे स्थानिक नगरपरिषद नेहरू व जिजामाता शाळेमध्ये प्रवेशोत्सव उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी विविध वेशभूषा करत विद्यार्थी भविष्यात वेध घेत शाळेत आले. यावेळी विद्यार्थ्यांचे स्वागत करून तसेच ओपन जिप्सीमधून संपूर्ण शहरातून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांना शाळेची ओढ व आस्था निर्माण व्हावी यासाठी शाळा सुरू होण्याच्या प्रथम दिवशी विद्यार्थ्यांनी स्वागत प्रभावी त्यांची उत्सुकतेने होणे आवश्यक असते. याच पार्श्वभूमीवर आज येथील नगरपरिषद नेहरू व जिजामाता कन्या शाळेत विद्यार्थ्यांचे आगळेवेगळे स्वागत करण्यात आले. विद्यार्थी आपल्याला भविष्यात काय बनायचे आहे हे सांगण्यासाठी कोणी डॉक्टर, इंजिनियर, नर्स, पोलीस, सैनिक, जिल्हाधिकारी, कुक, नेता, अभिनेता यांची वेशभूषा करून आले होते. त्या सर्व विद्यार्थ्यांचे गटशिक्षणाधिकारी संदीप बोडके, नगरपरिषद मुख्याधिकारी विकास खंडारे, गट समन्वयक मंगेश उल्हे, विवेक राऊत यांनी स्वागत केले. यावेळी वर्ग पहिलीत दाखल झालेल्या मुलांचे पाठ्यपुस्तक देऊन पहिल्याच दिवशी अध्यापन कार्य सुरू करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका आरती खरुले, दीपावली उंदरे, प्रशासन अधिकारी उमेश बेरे, गट गटसाधन केंद्राचे साधन व्यक्ती निखिल दानापूरकर, सबमा शेख, वर्षा गादे, श्रीनाथ वानखडे, समावेशी शिक्षण विशेष तज्ज्ञ विजय दवाळे, प्रमोद तागडे, सुनील धोंडे, अनिल गोंडसे, दीपमाला कुंभरे, श्रीकृष्ण हिवराळे, रणजित राजूरकर, मंगेश बोरीकर, प्रवीण बोरकर, हर्षल चांदूरकर, जयश्री खोंडे, जयश्री राऊत यांच्यासह शाळेचे श्रीराम जाधव, छाया बडगे, वृषाली पवार, वैशाली कोरडे, मंजुषा बेहरे, नीलिमा आखरे, सारिका ठाकूर, वैशाली वानखडे, मुक्ता लाड, अरविंद घाटे, रवी सोळंके, सुदर्शन सोनवणे, मनीष कुकटकर आदींनी अथक परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे सहसंपादक राजीव शिवणकर.